तर बीड ते अहिल्यानगर राष्ट्रीय महामार्गावर आपण जर पाहिलं, या ठिकाणी निजामकालीन ऐतिहासिक रणखांब आहे आणि हा ऐतिहासिक ठेवा जपण्याचं काम पुरातत्व विभागाचं असताना आम्ही सामाजिक कार्यकर्ते सगळे करत असताना संबंधित प्रकरणामध्ये पुरातत्व विभागाचे अधिकारी आणि संबंधित सार्वजनिक बांधकाम विभागाचे गुत्तेदार हे संगनमतानं जिल्हा प्रशासनाची दिशाभूल करून पैसे करण्याचं. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर केवळ ही जी दुरुस्ती जी आहे समजा वगैरे ते जास्तीत जास्त 50-60 हजारपर्यंत होऊ शकते, मात्र यासाठी 5.5 लाख रुपये दुरुस्तीसाठी मंजूर करण्यात आलेले आहेत. आणि संबंधित प्रकरणामध्ये म्हणजे 1.5 महिन्यापूर्वी आम्ही संचालक पुरातत्व वस्तू संग्रहालय मुंबई, उपसंचालक छत्रपती संभाजीनगर यांना लेखी तक्रार केली होती की या प्रकरणामध्ये बेकायदेशीररित्या कुठलंही हलवण्यात येऊ नये, कारण या ठिकाणची मालकी जागा जी आहे या रणखांबची ती 14 फूट बाय 12.5 फूट असते. मग आमचं असं म्हणणं होतं की 14 फूट बाय 12.5 फूट या जागेवर जर छानपैकी प्रशस्त केलं असतं तर ते छान पण दिसलं असतं. मात्र या ठिकाणी आपण पाहिलं की अधिकारी बेबंदशाहीपणे वागतायत. सोमवारी जो प्रकार घडला की उचलताना या ठिकाणी रणखांब आमचे जे मित्र आहेत सामाजिक कार्यकर्ते रामनाथ खोडा असतील, सादेक असतील, युनुसभाई असतील किंवा अशोक येडे असतील, यांनी जेव्हा त्या अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही हे जे स्थलांतर करताय ते नियमाप्रमाणे लिगली करा, मात्र त्यांनी जी आरेरावी केली सामाजिक कार्यकर्त्यांना की तुमचा काय संबंध याच्यामध्ये, आम्ही काही करू, एवढंच नव्हे तर त्यांनी यांना पोलीस बोलवून जणू काय सरकारी कामामध्ये अडथळा म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी त्यांना शिवाजीनगरला नेण्यात आलं. आणि जेव्हा त्यांना आम्ही कागदपत्र दाखवली की 1-1.5 महिन्यापूर्वीच आम्ही लेखी तक्रार केलेली आहे, तेव्हा त्यांचं असं म्हणणं आलं की हे तुमची तक्रार जी आहे ती माझ्या नाही माझ्या पतींकडे पोहोचलेली आहे. आणि त्यानंतर तरीसुद्धा कुठल्याही प्रकारची शहानिशा न त्यांनी सांगितलं होतं आम्हाला की आम्ही स्थलांतर आणि दुरुस्तीचे कागदपत्र देऊ असं रामनाथ खोडे यांना म्हटलं होतं. पण आज आपण पाहतो या घटनेला 4-5 दिवस होऊन गेले, अजूनही त्यांनी कागदपत्र दिलेलं नाही. आता आम्ही सध्या जिल्हाधिकारी यांना लेखी तक्रार केलेली आहे की संबंधित प्रकरणामध्ये काय नेमकी दुरुस्ती करण्यात आली आणि 5.5 लाख रुपये खर्च कशाला केला आहे आणि ह्याचं बिल देण्यात येऊ नये, कारण संबंधित प्रकरणामध्ये जर जिल्हा प्रशासनानं याचं देयक दिलं तर संबंधित जबाबदारी जिल्हा प्रशासन राहील.
आपल्या बीडला जो ऐतिहासिक वारसा जो लाभलेला आहे त्या ऐतिहासिक वारसापैकी हा रणखांब एक शहराची हद्द दाखवणारा हा ऐतिहासिक एक रणखांब आहे. आता हा रणखांब जो रस्त्याच्या रुंदीकरणामध्ये येत असल्याचं सांगून हे रणखांब हलवण्याचा त्यांनी हे केलं आहे, परंतु त्याला कोणतीही प्रोसेस न कायदेशीर लिगली प्रोसेस न करता केवळ दुरुस्तीचं कारण दाखवून हा ऐतिहासिक रणखांब हलवलेला आहे. परंतु जेव्हा ह्या बाबतीत डॉक्टर गणेश ढवळे यांनी आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून सगळ्यांनी जे तक्रारी केलेल्या आहेत त्या तक्रारीच्या अनुषंगाने ज्या केल्यानंतर काही वाद याच्यात आणि काही बातम्या प्रसिद्ध झाल्यानंतर याचं कुठेतरी काम थांबलं होतं. परंतु पुरातत्व खातं असं म्हणतं आहे की ही मालकी आमची नाही आहे, ही सार्वजनिक बांधकाम विभागाची आहे. मग जर सार्वजनिक बांधकाम विभागाची मालकी आहे तर पुरातत्व खातं यामध्ये हस्तक्षेप कसं करतं आहे? आणि पुरातत्व खात्याची मालकी आहे तर सार्वजनिक बांधकाम विभाग हस्तक्षेप कसं करते? या जे प्रकार चाललेला आहे हा केवळ बीड शहरातला ऐतिहासिक वारसा नष्ट करण्याचे त्यांचे डावपेच आहेत. विभागीय आयुक्तांनी जे परिपत्रक काढलेले आहे त्या परिपत्रकामध्ये जी कमिटी नेमलेली आहे ती कमिटी यासाठी नेमलेली आहे की बीड जिल्ह्याचा जे ऐतिहासिक वारसा जो लाभलेला आहे त्याचं तुम्ही जतन करा आणि त्याचं संरक्षण करा आणि बीडला कसं पर्यटन स्थळ वाढवता येईल यासाठी प्रयत्न करा आणि ज्या ऐतिहासिक वास्तूच्या नोंदी नसेल त्या महसुली दप्तरी त्याच्या नोंदी घ्या, याच्यासाठी ते परिपत्रक काढलेलं आहे. परंतु त्याचा उलटा अर्थ काढून अशा ऐतिहासिक वास्तू नष्ट करण्याचा प्रयत्न संगनमताने चालू आहे.
सामाजिक कार्यकर्त्याचे तोंड दाबायचे हे राजकारण चालू आहे खालून वरून. जे मंदिर असेल, मस्जिदची जागा असेल, इनामी असेल, देवस्थान असेल आणि हे सुद्धा पुरातत्वी कितीतरी वर्षापासून आत्ता आपण बघतो रोडवर, पण ह्याच्यातून फक्त काहीतरी आडवं घालायचं काम. आम्ही फक्त वारंवार त्यांना विनंती केली की ह्याची जे द्यायचं आहे तुम्हाला बाजूला का कुठं काढून देत असलात तर तुम्ही 12 बाय 14 फुटामध्ये एकदम चांगल्या पद्धतीचं तुम्हाला 5 लाख रुपये निधी पडला ह्याच्यामध्ये दिला आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही कोणत्या पद्धतीने काम केलं पाहिजे हे शासनाच्या डोळ्यात धूळ धापून गुत्तेदार आणि शासन ह्याच्यामध्ये संगनमताने पैसे खात आहेत.